शेतकरी मित्रांनो, नमस्कार. सोलार पंप योजनेअंतर्गत केलेल्या शेतकऱ्यांना आता जॉईंट सर्वेचा मेसेज येत आहेत, पण अनेकांना हे नीट समजत नाही आणि काही ठिकाणी पैसेही मागितले जात आहेत. मग जॉईंट सर्वे म्हणजे नक्की काय, तो का आवश्यक आहे आणि त्यासाठी पैसे द्यावे लागतात का? या सर्व प्रश्नाची उत्तरे आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तुम्ही अर्ज केल्यानंतर आणि वेंडर निवडल्यानंतर तुमच्या ठिकाणी सोलर पंप बसवायचा आहे का हे तपासण्यासाठी एक सर्वे केला जातो. या सर्वे दरम्यान महावितरणचे वायरमन, कंपनीचा प्रतिनिधी आणि तुम्ही म्हणजे शेतकरी हजर असतात. यामध्ये तुमच्या बोरची खोली, पाणी पातळी, पाईपलाईन किती लांब आहे आणि कोणता पंप योग्य राहील हे तपासले जाते. जर हा सर्वे केला गेला नाही तर चुकीचा पंप दिला जाऊ शकतो, जो तुमच्या गरजेनुसार काम करणार नाही. बरेच शेतकऱ्यांकडे पाणी खोलवर असतं, त्यामुळे योग्य हेडचा पंप असणं गरजेचं आहे. शेतकरी मित्रांनो, जॉईंट सर्वे हा शासकीय प्रक्रिया आहे आणि यासाठी कोणतेही पैसे लागणार नाहीत. काही ठिकाणी वायरमन किंवा कंपनीचे लोक पैसे मागतात, पण ते चुकीचं आहे. तुम्ही आधीच पैसे भरलेले असतात. जर कोणी पैसे मागत असेल तर संबंधित अधिकाऱ्यांना तक्रार करा. तुम्हाला जॉईंट सर्वेचा मेसेज आल्यावर तो वेळेत करून घ्या. पंपाची योग्य माहिती आधीच जाणून घ्या, जेणेकरून तुम्हाला नंतर अडचण येणार नाहीत. सर्वे करणाऱ्या लोकांना स्पष्ट सांगा की तुमच्या बोरची खोली किती आहे आणि तुम्हाला किती हेडचा पंप लागेल. शेतकरी मित्रांनो, ह्या व्हिडिओत जॉईंट सर्वे संदर्भातील सर्व महत्त्वाची माहिती दिली. जर तुम्हाला हा व्हिडिओ उपयुक्त वाटला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि असेच अपडेट मिळवण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.